नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होत आहे की आता सायलीने पूर्णपणे ठरवलेलं असतं, काही झालं तरी आता इकडे सर्व विधी करायचे आणि तिकडे मात्र अर्जुन सरांच्या सोबत अगदी त्यांना एक सरप्राईज देऊन आता त्यांच्यासमोर उभं राहायचं. तेव्हा मात्र आता मित्रांनो, आपण ज्या क्षणाची इतक्या दिवसापासून आतुरतेने वाट पाहत होतो, कारण आत्तापर्यंत आपल्या सायली आणि अर्जुनचं एक कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, परंतु आता दोघांनी एकमेकांना प्रेमाची कबुली दिलेली असते, परंतु अगोदर ते एकत्र असतात, सर्वांनी त्यांच्या नात्याचा स्वीकारसुद्धा केलेला असतो, परंतु एका कॉन्ट्रॅक्टच्या सत्याने आताही सर्व कुटुंबात अगदी मतभेद झालेले असतात, म्हणून सायलीला कोणीही आता स्वीकारायला तयार नसते. परंतु आता यावेळेस मात्र अर्जुन आणि सायली एकमेकांवर इतकं प्रेम करतात की एकमेकांशिवाय ते राहू शकत नाही. तेव्हा मित्रांनो, आता सायली आणि अर्जुन या दोघांनी एकमेकांना स्वी म्हणजे लग्नाचा सरप्राईज देण्याचं ठरवलेलं असतं. अर्जुनला पर्यंत आत्तापर्यंत काही माहिती नसतं. अर्जुन फक्त आता मनातून हेच ठरवत असतो की काही झालं तरी आता पूर्णाजीसाठी मला सायलीला विसरावं लागेल आणि ह्या प्रियाबरोबर मला लग्न करावे लागेल. तेव्हा मात्र आता सायली तर इकडे सर्व विधी करते आणि आता त्यासाठी तिला कला आणि अद्वैत या दोघांनी जोमाची मदत केलेली असते, कारण अद्वैतने आता प्रियाचे मेहंदीचं सर्व काही अगदी पचका करून ठेवलेला असतो. म्हणजे प्रियाच्या हातावर जी मेहंदी काढलेली असते तर ती मेहंदी मात्र अगदी शेण असते आणि ते शेण कसं रंगणार हे तर प्रियाला प्रियाला माहिती नसतं. प्रियाला असं वाटतं की आपल्या हातावरची मेहंदी खूप अशी रंगेल, कारण अर्जुनचं माझ्यावर खूप प्रेम आहे म्हणून ती स्वतःचीच लाजते. परंतु जेव्हा मात्र आता तिच्या हातावरची मेहंदी रंगत नाही तेव्हा मात्र आता तिला धक्का बसतो आणि आता ती त्या विद्यालाच इतकी रागवते आणि रविराज काकांसमोर आता ती सनकने एक आता तिच्या कानामागे देते. तर विद्याला खूप असं वाईट वाटतं, कारण विद्यालासुद्धा माहिती नसतं की नेमकं हे काय झाले असेल आणि मेहंदी का रंगली नसेल. तेव्हा विद्या रडतच तेथून निघून येते, सायलीला सर्व काही सांगते. तेव्हा आता सायलीने ठरवलेलं असतं की आता प्रियाचा एकही असा त्रास आपण सहन करायचा नाही. आत्तापर्यंत खूप काही झालं, प्रियाने आपल्याला खूप त्रास दिला आणि इतर सर्वांनासुद्धा. आता मात्र तिची वेळ आलेली आहे. जे काही तिने पाप केलेलं आहे त्या पापाचा घडा आता प्रियाचा भरलेला आहे. म्हणून आता मात्र ठरवलेल्याप्रमाणे सायली सर्व काही अगदी तिच्या प्लॅनप्रमाणे सुरू असतं. आता तर संगीताचा मेहंदीचा कार्यक्रम झाल्यानंतर संगीताचा कार्यक्रम सुरू होणार असतो आणि त्यात आता एंट्री कशी करायची तर त्याबद्दल आता कुसुमला तिने प्लॅन समजवलेला असतो. तेव्हा आता कुसुम खुश होते. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली आणि कुसुम लवकर उठतात, तयार होतात आणि आता संगीताच्या कार्यक्रमामध्ये त्यांना जायचं असतं. आणि आता संगीताच्या कार्यक्रमामध्ये सायली आता जो वेटरचा ड्रेस आहे अगदी तो ड्रेस घालून आणि तोंडाला मास्क लावून त्या संगीताच्या कार्यक्रमात एंट्री करते.
तोपर्यंत प्रिया तर अगदी अर्जुनसोबत इतके इकडे तिकडे अगदी पाहुण्यांबरोबर व्यवस्थित मिरवामिरव करत असते. अर्जुन फक्त पाहुण्यांदेखत हा प्रियाशी बोलतो, परंतु तसा मात्र तो आता प्रियाला लांब लांब असं झुगारत असतो. एकही शब्द तिच्याशी बोलायला तयार नसतो. आणि इकडे मात्र आता प्रतिमा आत्याने जे पूर्णाईला सांगितलेलं असतं की मला कोणतेही असं या लग्नात मन होतच नाही, मेहंदीसुद्धा आपल्या प्रतिमा आत्याने काढलेली नसते. तर पूर्णाजी म्हणते की ठीक आहे प्रतिमा नको काढू. तेव्हा आता प्रतिमा आत्याला राहून राहून असं का वाटत असतं की नक्की काय होतंय, नक्की हे काय घडतंय, आपल्या हातातून काही चुकी घडते की काय, प्रतिमा आत्या सारखा विचार करत असते. म्हणून आता तिला असं वाटतं की आपण काहीतरी सायलीवर अन्याय करतो, जे सायलीचं सुख आहे ते हिसकावून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय, असं आता प्रतिमा आत्याला सारखं सारखं वाटत असतं. त्यानंतर मात्र आता इकडे कुसुम आणि सायली अगदी तयार होऊन तेथे येतात आणि आता संगीताचा कार्यक्रम सुरू होणार असतो. तर आता जे काही आपले लग्नानंतर होईल प्रेम, ह्या ज्या आपल्या नंदिनी आणि पार्थचं लग्न आहे, तर मात्र आता त्या दोघांचा संगीताचा कार्यक्रम हा एकत्र असतो. तेव्हा आता सायली वेटरचा ड्रेस घालते, साडी आणि घालून तेथे ते आलेली असते. आणि तेव्हा मात्र आता सायलीने संगीताच्या कार्यक्रमामध्ये अर्जुनला अगदी डान्स करताना ती सायली आहे हे सरप्राईज दिलेलं असतं. आणि आता मात्र ते सरप्राईज दिल्यानंतर अर्जुनला तर आनंद होतो. तेव्हा आता सर्व काही सायली अर्जुनला तिच्या प्लॅनबद्दल सांगते. अर्जुन सर, तुम्ही ठरलेल्याप्रमाणे तयार व्हायचं आणि हे लग्न आपल्या दोघांचं होणार आहे, त्यात द आता प्रिया नाही येऊ शकत. हे जेव्हा आता अर्जुनला सांगितलं जातं तर अर्जुन म्हणतो की अहो मिसेस सायली, पण आपण पूर्णाईला जे वचन दिलेलं आहे तर त्या वचनाचं काय? तेव्हा मात्र आता सायली म्हणते की हे बघा अर्जुन सर, पूर्णाईचे डोळे कसे उघडायचे हे माझे मला लागले आणि घरच्यांना कसे तयार करायचे हे मी पाहते, तुम्ही फक्त ह्या लग्नासाठी तयार व्हा. तेव्हा आता सायली सर्वांसमोर येते तर सर्व सुभेदार फॅमिलीला धक्का बसतो. तेव्हा आता लगेच पूर्णाजी आणि प्रताप तर खूप चिडतो आणि कल्पना पुढे येते. कल्पना म्हणते की तुझी हिंमतच कशी झाली येथे येण्याची. तेव्हा सायली म्हणते की हे बघा, आम्ही जे काही केलं ते अगदी योग्य केलं, कारण प्रिया या घरची सून होण्याच्या लायकीची नाही. आणि हे बघा, आमचं लग्न झालं होतं, परंतु ते लग्न अगदी देवाच्या साक्षीने झालं होतं, परंतु जे काही विधी आहे तर ते मेहंदीचा आणि ना संगीताचा कार्यक्रम कोणताही कार्यक्रम नव्हता. परंतु आता मात्र जे काही आमचं हे लग्न आहे तेव्हा मात्र आता सर्वजण म्हणतात की नाही, काही झालं तरी मात्र आता प्रियाच आमची घरची सून होणार आहे. तर सायलीचं कोणी ऐकून घ्यायला तयार नसतं. तेव्हा आता सायली प्रियाच्याबद्दल सर्व काही सांगायला सुरुवात करते की मी आणि प्रिया जेव्हा एकत्र त्या आश्रमात राहत होतो तर प्रिया माझ्याशी कसं वागत होती हे तुम्हाला नाही माहिती. आणि आता मात्र जो काही घडलेला भूतकाळ आहे तर सायली सर्व आता सर्वांसमोर सांगते की प्रिया कोणत्या चालीची आहे, ती मधुभाऊंबरोबर इतकं त्यांनी लहानपणापासून तिला वाढवलं, तिला प्रेम दिलं, तरीसुद्धा एका बापासारख्या समान असणाऱ्या मधुभाऊवर तिने खुनाचा आरोप केला आणि त्यात आता तिने जे काही त्यांच्यावर ज्यांनी खून केला तर त्यांची तिने साथ दिली. परंतु आता मात्र प्रतिमा आत्याने ठरवलेलं असतं की काही झालं तरी मात्र आता नक्की आपल्याला हे सत्य आता सर्वांना सांगायलाच हवं की सायलीच आता या घरची सून बनण्याच्या लायकीची आहे आणि आपणच सुद्धा सायलीची त्यामध्ये साथ द्यायची. म्हणून आता सायली जे काही म्हणत असते तर ते प्रतिमा आत्याला पटत असतं. तेव्हा मात्र आता सर्वजण म्हणत असतात की नाही, आमची जी तन्वी होती तर ती लहानपणी अगदी कुठे गेली माहिती नाही, प्रतिमा तर घरी आली परंतु हीच आमची तन्वी आहे आणि इतक्या दिवसातून आम्हाला आमची तन्वी मिळाली, म्हणून आता सर्वजण अगदी तन्वीसोबत आमच्या अर्जुनचं लग्न व्हायला हवं असं सर्वांनी आता ठरवलेलं असतं. त्यामुळे आता तन्वीशी आणि अर्जुनचं एकमेकांशी लग्न होतंय हे मात्र आता जेव्हा पूर्णाई म्हणते तर त्यामध्ये तू अडथळा घालू नकोस, कारण आत्तापर्यंत तू खोटं वागलीस आणि खोटं बोलून आमच्या घराला फसवलंस, त्यामुळे आता इथून पुढे मात्र आम्हाला तुमचं काही ऐकायचं नाही. तेव्हा आता लगेच मधू समोर येतात. मधू आता सर्वांनाही सांगणार असतात की नाही, सायली हीच तुमची तन्वी आहे, ज्या तन्वीला तुम्ही लहानपणापासून शोधत होतात तीच तुमची तन्वी आहे. कारण आता मधूंच्या समोर तो फोटो आलेला असतो आणि त्या फोटोमुळे आता तन्वीचं सत्य हे उलगडणार असतं. तेव्हा मात्र आता प्रिया ही कुठे सापडली आणि प्रिया नेमकं मला या आश्रमात कशी आली त्या सर्वाचा उलगडा मधू आता करून सांगतात. आणि सायलीसुद्धा त्यांना कशी सापडली, कारण सायली ही एका मंदिरात आली होती आणि ती रडत होती, अगदी निरागस होती. तेव्हा मात्र तिला तिच्या आईवडिलांबद्दल काही सांगता येत नव्हतं, म्हणून मी त्या साऊ बाळाला आपल्या आश्रमात आणलं आणि तिचं नाव सायली ठेवलं. कारण जेव्हा ती आली होती तर जे काही डॉल आहे तर ती डॉल तिच्या हातामध्ये होती आणि त्या डॉलमुळे आता अर्जुनला त्याच्या लहानपणीची सायली आठवते. कारण जेव्हा सायली आणि प्रतिमा आत्या आणि ही रविराज काका हे घरी जायला निघलेले असतात तर अर्जुनची डॉल घेऊन सायली आपल्या हातात गेलेली असते आणि आता सायलीला सुद्धा ते सर्व काही लहान भूतकाळ आठवतो. आणि आता मात्र मधू म्हणत असतात की हिच्या पायावर जे तुळशीपत्र आहे तर ते तन्वीच्या पायावर तुळशीपत्र नव्हतं. तेव्हा मात्र आता तन्वीच्या पायावर ते तुळशीपत्र काढण्या काढायचं ती विसरूनच गेलेली असते, म्हणून आता तो एक मोठा खुलासा होतो आणि मधूंनी आता प्रियाचं जे काही सत्य आहे तर ते सांगितलेलं असतं. आणि तुम्ही ज्या तन्वीला तन्वी मानतात ना ती तुमची तन्वी नाही तर तुमची तन्वी ही आहे. कारण मधू आता जे काही ते गाठोडं आहे तर ते गाठोडं ओळखतात आणि सर्वांसमोर आता एक वेगळाच खुलासा करतात.
तेव्हा आता सायली म्हणत असते की हो, माझे मधुभाऊंनी लहानपणापासून माझा सांभाळ केला, परंतु आता मात्र मी त्यांच्याशी एका चुकीमुळं जे काही खोटं बोलले तर त्यासाठी आता सायली मधुभाऊंची परत माफी मागते. आणि मधुभाऊंना म्हणत असते की मधुभाऊ, मी कधीही चुकले नव्हते, कारण मला तुमचा आशीर्वाद हवा होता. मी जी चूक केलेली नाही, कारण अर्जुन सर आणि माझं एकमेकावर खूप असं प्रेम आहे आणि ते प्रेमाचं रूपांतर आता आम्ही लग्न करतोय, म्हणून आम्हाला लग्नासाठी तुमचा आशीर्वाद हवा आहे. तेव्हा आता मधुसुद्धा आता सायलीची माफी मागतात की साऊ बाळा, मी चुकलो, मला माफ कर. सुद्धा माफी मागतात. तर पूर्णाई आता म्हणत असते की खरंच आमच्या हातून सुद्धा खूप एक चूक झाली. तेव्हा मात्र आता जे काही सायली आणि अर्जुन या दोघांनी एकमेकाला केलेलं प्रपोज आहे आणि आता प्रतिमा आत्याने सुद्धा सांगितलेलं आहे की अर्जुनच्या मनात फक्त सायली आहे आणि सायली आणि अर्जुनच एकत्र येऊ शकतात. आता प्रियाने कितीही बळजबरीपणे हे लग्न करण्याचा प्रयत्न जरी केला तरी मात्र प्रिया या घरची सून नाही होऊ शकत. प्रतिमा आत्यासुद्धा आता सायलीला पाठिंबा देते. तेव्हा पूर्णाईचे सुद्धा डोळे उघडतात की आपण सुद्धा एक खूप मोठी चूक केली, कारण आपण आपल्या तन्वीला विसरलो आणि दुसऱ्याच एका मुलीला आपण इतकं प्रेम दिलं आणि तिला या घरात सून बनवण्याचं सुद्धा स्वप्न आणि अर्जुनकडून वचन घेतलं. आपण आपल्या अर्जुनला सुद्धा खोटं ठरवलं म्हणून पूर्णाजीला सुद्धा खूप असा पश्चाताप होतो. तेव्हा आता सायली आणि अर्जुन या दोघांचं लग्न आहे तर ते अगदी निर्विघ्नपणे पार पडतं आणि आता मात्र प्रियाचा खूप असा जळफळाट होतो, आता काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होती. तेव्हा आता प्रिया पुढचं काय पाऊल उचलते आणि सायली अर्जुन एकमेकांशी लग्न करून आनंदात कसे परत सुभेदारांच्या घरामध्ये गृहप्रवेश करून येतात ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.